नमस्कार मंडळी, मी yadneshvanaye पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं माझ्या मळ्यात मुळ्या अशा यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे मित्रांनो. तर आता आपण चाललो आहे कोकणात ganpati बाप्पाला भेटायला आणि आता आहे मी टॅक्सीमध्ये. घरातून निघालो वेळेत, आपल्याला पोचायचं आहे 7 वाजेपर्यंत यवराजनगरला. तिथे आपली गाडी येणार आहे आणि मी चाललो आहे लक्झरीतून मुंबई ते कोकण रत्नागिरी असा प्रवास मी आपल्या लक्झरी म्हणजे आपली गणेश कृपा ट्रॅव्हल्स यांनी करणार आहे. तर आजचा व्हिडिओ हा मुंबई ते कोकण प्रवास असा होणार आहे. नेहमीप्रमाणे व्हिडिओला प्रेम द्या आणि व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला दरवेळेप्रमाणे लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कमेंटमध्ये गणपतीबाप्पामोरया लिहायला पण विसरू नका. खूप वर्षानंतर मी ganpati बाप्पाला भेटायला गावाला चाललो आहे. दरवर्षी मुंबईतच गणेशोत्सव आनंद घेत असतो, पण यावर्षी खूप वर्षांनी कोकणातला गणेशोत्सवाचा पण आनंद घ्यायला पाहिजे. आपली कर्मभूमी जरी मुंबई असली तरी जन्मभूमी हे आपलं कोकणच आहे आणि तिथे पण आपल्याला प्राधान्य दिलं पाहिजे. तर चला आता आपण भेटू थेट यवराजनगरला. थोडा ट्रॅफिक पण खूप जाम आहे म्हणून थोडा लवकर पण निघालो आहे, तरी पण बघूया किती वेळात पोचवते आपल्याला गाडी. चला भेटू यवराजनगरला. मग वाजलेत 6:45 आणि अजून मी गांधी मार्केटच्या इथेच आहे. खूप जास्त ट्रॅफिक लागलेली आहे, बघू शकता, नुसतं ट्रॅफिक ट्रॅफिक. हे आपले ड्रायव्हर काका आहेत, प्रयत्न करतायत आपल्याला योग्य टायमात पोचवायचा. बघूया, कारण ट्रॅफिकच खूप जास्त आहे. हे बघा सगळीकडे दिसत आहेत, खूप जास्त ट्रॅफिक लागलेलं आहे. बघूया आता कसं काय ते. मीटर नुसता वाढतोय भाई, मीटर नुसता वाढतोय, होऊ द्या खर्च असं म्हणत आपण चाललोय. भाई या ड्रायव्हर काकांना एकदम इज्जत आहे, झपाझप गाडी आपली घेऊन आलेत. मला वाटलं की सायनचा ब्रिज बंद आहे, पण सायनचा ब्रिज कधी चालू झालाय मग या साईडला काय आपण येत नाही, त्यामुळे आपल्याला काय माहीत पडत नाही. आता आलोय सायनच्या ब्रिजवर, गाडी सरकते हळूहळू पुढे. आता राहिले आहेत 10 मिनटं, पण बघूया. गणेश कृपावाले सांगतात टाईम एक, म्हणजे गाडी कधीच टायमावर आणत नाही. असं नको व्हायला की ते लवकर यायचे आणि आपण लेट जायला, म्हणून आपण वेळेच्या अगोदर पोचायला पाहिजे. एक एक स्टॉप ते हळूहळू पुढे वाढवत चाललेत. पहिला सायन ब्रिजच्या इथे खाली थांबवायचे ST bus डेपोच्या इथे. आता यवराजनगरला गेले तेवढ्या लांब. चला आता पोचूया. सायन ब्रिज उतरला की 2-4 मिनिटात येईलच.
फायनली पोचलो प्रियदर्शनीला, पण आता इथे खूप जास्त वेट करावं लागणार आहे, कारण गाडीवाल्याला फोन केला तर गाडी अजून पार्ल्याला होते. म्हणजे आम्हाला लवकर बोलवतात आणि हे उशिरा येतात, हे काय बरोबर नाही. आईला एक तास आपल्याला इथे आता अजून काढावं लागणार आहे आणि इथे आजूबाजूला कसलीच काही सोय नाही आहे. तर मच्छर किती खातील त्याचा काय पत्ता नाही. ते बघू शकता मागे हे स्टॅच्यू लावलेले आहेत हे असे, आणि अपोजिटला RCF आहे. RCFच्या एकदम समोर मी या कट्ट्यावर बसलो आहे. आता वेड्यासारखा इथे एक तास बसावं लागणार आहे. पब्लिक थोडाफार आलेला आहे, हा बघू शकता इकडे. हे पण गावाला जाणार आहेत, पण कुठल्या ट्रॅव्हलसाठी आलेले आहेत ते काय माहीत नाही. ठीक आहे, आता मोबाईल आपला साथी, बघूया काहीतरी कँडी क्रश वगैरे गेम खेळत बसूया तोपर्यंत. चला आता भेटू डायरेक्ट बस आल्यावरच. बघूया किती वेळात येते, 8च्या अगोदर येते की 8च्या नंतर येते बघूया.
फायनली गाडी भेटली, अगदी टायमाच्या लवकर आली. तोपर्यंत थोडा ब्लॉग अपलोड केला तो बघत होतो. गाडी आली आणि मोठा प्रॉब्लेम झाला. बुकिंग केली तेव्हा 1 नंबर सीट दिली होती आणि आता मला बोललं 32 नंबर सीटवर जाऊन बघ, म्हणजे जिथे टायर असतो तिथे. केलं ना भाई लपडा, आणि येऊन बसले आता 8 नंबर सीटवर. आता पूर्णपणे बसून प्रवास करायचा आहे. चलो, थोडा झोपायचा, थोडा प्रवास करायचा, बघू आता कसं काय जमते. गाडी कंजेस्टेड आहे भरपूर, पाय लांब करायला काय भेटत नाही, बसायला पण भेटत नाही. बाजूला बघू शकता आपण. चला, असाच प्रवास उद्यापर्यंत करायचा. थोड्या वेळानंतर भेटू, तोपर्यंत तुम्ही पण थोडा नाश्ता करून घ्या, फ्रेश होऊन या, जेवून घ्या. भेटू जेवायच्या वेळेला किंवा त्याच्या अगोदर.
ही आपली गाडी आहे, बघू शकता. मगाशी आली तेव्हा काय दाखवायला मिळाली नाही, पण आता इथे वॉशरूम टॉयलेटसाठी गाडी थांबली आहे विक्रोळीला, कारण गाडी विरारवरून येते. विरार ते खंडाळा असा प्रवास गाडी करते, त्यामुळे जे लांबून प्रवासी बसतात त्यांच्यासाठी थोडं टॉयलेट बाथरूमसाठी गाडी थांबलेली आहे. आम्ही पण आलो हाताबरोबर वॉशरूमला जाऊन.
मंडळी, आता डिनर टाईम झालेला आहे, जेवायची वेळ. घरी असल्यावर पण आपण याच वेळेला जेवतो, म्हणून घड्याळात वाजलेत 9:30.
हॅलो, कुठं आहेस?
आता आपण जेवण घेऊया.
हा, सकाळी लवकर ये.
जास्त हेवी जेवण आपल्याला ट्रॅव्हल करताना नाही करत, कारण जास्त हेवी जेवण करायला गेलं तर शिशी व्हायचे चान्सेस जास्त असतात.
हा, काय? हा, फोन करतो मी.
म्हणून आपण एकदम सॉफ्ट जेवण घेऊन आलेलो आहे. आणि आजचा जो डिनर मला प्रोव्हाइड केला आहे तो दीपाताई, thanks दीपाताई. सुंदर असा, एक मिनिट दाखवतो तुम्हाला आजच्या डिनरमध्ये काय आहे ते. आणि आपण बघू शकता हे आज खायचं आहे आपल्याला रात्रीसाठी. पण मित्रांनो, हे एवढं सुंदर लागतं ना, ब्रेड आणि चटणी आहे. हे आमचं स्पेशल दीपाताई स्पेशल चटणी आहे आणि एवढी सुंदर असेल. कोणाला हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. माझ्या काही मित्रांनी या चटणीची टेस्ट केलेली आहे, त्यांचे खूप वेळेला त्यांच्याकडनं मागणी असते या चटणीसाठी. कधी माझ्याकडे आलात तर मी तुम्हाला नक्की एकदा या चटणीची टेस्ट करून देईन, खूप सुंदर असते. आणि आता आपण खाणार आहोत, तुम्ही पण मस्तपैकी जेवा. खा.
<clears throat> रात्रीचे 11:15 वाजलेत आणि आम्ही पोचलो आता पेणला. बघू शकता आपली मागे गाडी आहे. आता जेवण्यासाठी गाडी थांबली आहे, पण आपण अगोदरच लंच टाईम करून घेतला, त्यामुळे आता आपण जरा फ्री रिलॅक्समध्ये इकडे तिकडे फिरूया. हे बघू शकता मागे हॉटेल आहे न्यू मिलन म्हणून. हा गणेश कृपा ट्रॅव्हल्सचा स्टॉप असतो इथे. दरवेळेप्रमाणे याही टायमाला ती इथेच थांबलेली आहे आणि इथेच ज्या लोकांना जेवायचं असतं, काय खायचं असतं ते सगळं इथे खातात. 10-20 मिनिटाचा ब्रेक आहे, थोडं रिलॅक्स करूया. बसून बसून पाय दुखले जाम, पाठ पण दुखायला लागली, जाम कंजेस्टेड आहे. आणि मोठा जोक तुम्हाला सांगायचा राहिला, या गाडीमध्ये पण आपली रिझर्वेशन आहे आणि दुसऱ्या गाडीमध्ये पण माझी रिझर्वेशन आहे. दोन्ही गाड्यांमध्ये एकाच वेळेला रिझर्वेशन झालेली आहे माझी. मग जी पहिली भेटली त्याच्याने आलो. बघूया लवकर पोचवते का आणि किती लवकर पोचवते ते.
चला आता गाडी चालू झाली, गप जाऊन झोपायचं आणि सकाळचा सूर्योदय बघायला उठायचं. नजारा तुम्हाला दाखवतो कसा गावचा नजारा असेल तो. चला शुभरात्री, भेटू उद्या सकाळी <clears throat> direct कोकणात.
सकाळचे 6:15 झालेत आणि आपण पोहोचलो आता जाका देवीला. आता अर्ध्या पाऊण तासात आपण जर आतमध्ये गणपतीपुळ्यातून गाडी गेली तर 1 तास लागेल, सरळ गेलं तर अर्ध्या पाऊण तासात आपण खंडाळ्याला उतरू शकतो. चला थोडाच वेळ बाकी आहे, मज्जाच मज्जा. आपली गाडी आली आता गणपतीपुळ्यामध्ये.
कधी
टाइम बघू शकता, बरोबर मी बोललो तेवढ्या टायमात गाडी बरोबर आली. ही आपली बॅग सिंगल. आणि समोर आपला गोपाल दादा तो आलाय आपल्याला न्यायला आणि आपण जाऊया आता गावाला. चला, ही त्याची डमडम आहे आणि डमडममध्ये बसून आपण जाऊया मस्तपैकी हवा खात. सगळं सामान ठेवलं फक्त आता बॅग ठेवलेली आहे आणि आपण बसूया मस्तपैकी. हा सर्व आमचा स्टँड आहे इथे, रिक्षा स्टँड खंडाळ्याचा. इथे सगळे डमडम लागलेले आहेत बघा. इथून वरवडे, जांभारी, आमच्या वाटत गावात, मिरवणे गावात सगळीकडे रिक्षा जातात. बघा सर्व सामग्री घेतलेली आहे. बाप्पासाठी हार घेतला आहे, चहासाठी दूध आणि बिस्किट आणि पानं. पानं सर्वांची फेवरेट आहेत गावाला, त्यामुळे पानं घेतली आहेत. बाकीचं सगळं सामान ह्याच्यामध्ये आहे आणि ह्याच्यामध्ये आहे.
चेहरा बघा, थोडा कोमेजल्यासारखं वाटतं. रात्री झोप नाही झाली. बाजूवाला लय डेंजर होता माणूस, तुम्ही अगोदर त्याला बघितलं असेलच. पूर्ण सीट अडवून बसला होता आणि काय करत होता, रात्रभर घोरत होता. थोडा कंटाळा आला त्या बाजूला बसून, पण काय नाही इलाज होता. आता जाऊन थोडं झोपूया आणि त्यानंतर मग सर्व दर्शन करूया. हे आमच्या ग्रामदेवतेचं मंदिर, कालकाई मातेचं. हे आमच्या ग्रामदेवतेचं मंदिर, कालकाई मातेचं. फायनली आपण आपल्या वाडीमध्ये एंट्री करणार आहोत. समोर बघा, समोर बघा, चाललोय आपल्या वाटात कोंडवाडीमध्ये. हे बघा, मस्तपैकी असं जास्वंदीचं झाड आमच्या घराच्या समोर आणि एंट्रन्स. माझं घर तुम्ही मागे जो ब्लॉग टाकला होता, जेव्हा मी देवदिवाळीला आलो होतो तेव्हा बघितलं होतं, पण आता जरा पाऊस आहे त्याच्यामुळे हे सगळं अंगणा आता सर्व अंगणापुढे चिखल तर होणारच. आणि हे आपलं घर आहे. आणि हे बघा इथे सगळे वेली काही कसल्या आहेत त्या माहीत नाही, काकडीच्या आहेत की कसल्या आहेत त्या आहेत. आणि ही फुलं बघा, ही गणपतीतून येतात फुलं, असं आहे सुंदर. ती आपली तुळस आहे. सध्या लाईट गेलेली आहे त्यामुळे प्रॉब्लेम आहे, नाहीतर हे आमचं सुंदर जुनं कौलारू घर आणि आतमध्ये बाप्पा बसलाय. दाखवतो तुम्हाला थोड्या वेळातच. चला रांगोळी वगैरे करतो, फ्रेश होतो आणि मग बाप्पाचं दर्शन घेऊया.
ढोल ताशांचा नाद घुमला, मंजूळ सनईने ताल धरिला. ढोल ताशांचा नाद घुमला, मंजूळ सनईने ताल धरिला. माझा लाडका गणराज आला, भक्त आनंदित हो जाहला. चला पूजू चला आरती करू चला, एक मुखाने सारे बोलूया. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया.
फायनली गावाला येऊन बाप्पाचं दर्शन झाले. बघू शकता मी आणि बाप्पा एकाच फ्रेममध्ये. आणि अशा तऱ्हेने आपण गावाला पोचून बाप्पाची पहिल्यांदा पूजा केली, बाप्पाचा आशीर्वाद घेतला आणि नंतरच आता आपण ह्या व्हिडिओची सांगता करतोय. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना गणपती बाप्पा मोरया. खूप साऱ्या व्हिडिओ आपल्या या कोकण डायरीजमध्ये येणार आहेत, तर असंच प्रेम देत राहा आणि नवीन नवीन व्हिडिओ पाहत राहा.